औषधी वनस्पती आघाडा. श्रावण महिन्यामध्ये आघाडा या वनस्पती भरपूर ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या महिन्यात या वनस्पतींचे उपाय आपल्याला करायचे आहेत. आघाडा वनस्पतीच्या बिया खाल्ल्यावर 10 ते 12 दिवस भूक लागत नाही. वेट लॉससाठी उत्तम आहेत. आघाड्यांच्या वनस्पतीचा लेप शरीराच्या पांढऱ्या भागावर लावावा. साप चावला असता त्या व्यक्तीला आघाड्याच्या वनस्पतीची पाने चावून खायला देणे. उलटी होऊन विष बाहेर पडते, व्यक्ती दगावत नाही. नारळी पौर्णिमा उपाय. आणि भात आणि चमचाभर दही नदीत वाहून देणे. त्याने नदीला आलेला पूर निघून जातो किंवा थांबतो. आर्थिक हानी होत नाही. शेतकरी उपाय. बैल रागीट असतील तर त्यांच्या कानात महामृत्युंजय मंत्र म्हणजेच शंकर मंत्र म्हणणे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षी अमामृतात म्हणायचं आहे. गाईच्या कानात गायत्री मंत्र ओम तत्सवितुर्वरेण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात हे मंत्र म्हणून तुम्ही गाई आणि बैल या दोन्ही शेतकऱ्यांच्या मित्रांना रागीट असतील तर त्यांचा राग हे मंत्र म्हणून घालवायचा आहे. आजारी व्यक्ती असतील तर 1.25 लाख महामृत्युंजय मंत्र जप केला असता मृत्यूसुद्धा टळतो. shri swami samarth. भगवान शंकर यांचं स्वरूप शिवलिंग देवघरात ठेवणे, त्याच्यावरती nag नसावा. हट्टीपणा, दारूचे व्यसन असणारे व्यक्ती किंवा मोठ्या व्यक्तींना खूप राग असतो, चिडचिड होते, यांच्यासाठी शिवलिंगावर 40 दिवस रुद्र अभिषेक करावा, त्याचे तीर्थ त्यांना द्यावे. हा एक रामबाण उपाय आहे. आत्ता श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे तुम्ही रोज रुद्राध्याय करून हे पाणी साठवून ठेवून घरातील रागीट आणि व्यसनी लोकांना द्यावे. shri swami samarth. जनकल्याण योजना, या योजनेमध्ये सहभाग घ्या आणि या जनकल्याण योजनेला हातभार लावावा. त्याने तुम्हाला हॉस्पिटलची पायरी चढण्याची वेळ येणार नाही. एकदा नक्की हा उपाय करून पहा. स्वामींचं ब्रीद वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. shri swami samarth.
येणाऱ्या प्रत्येक संकटांना तोंड देण्यासाठी स्वामींचं हे ब्रीदवाक्य आपल्या सर्व सेवेकरांना खूप मोठं शक्ती देऊन जाते किंवा खूप मोठी ऊर्जा देऊन जाते. ज्याप्रमाणे कोळ्याच्या पायाजवळचे मासे कधीच जाळ्यात सापडत नाही, त्याप्रमाणे स्वामींच्या गुरूंच्या पायाजवळ जे सेवेकरी कधीच अधोगतीस जात नाहीत, हे सत्य आहे. shri swami samarth. shri swami samarth. सर्वांनी स्वामींची सेवा करा आणि आघाड्याच्या पानांचा आणि बियांचा उपाय करताना नक्कीच डॉक्टरांच्या सल्ल्याने करावा. shri swami samarth.